सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की जसं तुम्हाला काल रात्री मी टेलिग्रामला सांगितलं होतं की जवळजवळ 4 ते 5 मुद्दे CP Mumbai police भरतीबद्दल जे काही मुलांचे प्रश्न होते वारंवार, त्याच्यावरती आज मी पूर्ण विश्लेषण देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं चॅनल नवीन असेल तर एक विनंती करतोय, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत अगदी डे बाय डे भेटत राहील. तर आजचे खूप महत्त्वाचे विषय आहेत. विषय कशा पद्धतीने आहेत बघा. मुंबई कट ऑफ कधी लागेल, CP मुंबईचा कट ऑफ जो आहे की ज्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, ह्या तिन्ही घटकांचे कट ऑफ अजून लागलेले नाहीत, ते कधी लागतील अशा पद्धतीने एक महत्त्वाचा विषय आहे. दुसरा विषय आहे, काल 27 तारखेपासून चालकचं जे कौशल्य चाचणी आहे ती सुरू झालेली आहे आणि ती कशा पद्धतीने सुरू आहे याचेसुद्धा पूर्ण विश्लेषण तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तिसरा मुद्दा आहे, बॅट्समनचं स्किल टेस्ट जे आहे, बॅट्समनसुद्धा कौशल्य चाचणी जी आहे ती कधी होणार आहे त्याचंसुद्धा विश्लेषण आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर चौथा आणि महत्त्वाचा विषय की पेपर कधी होणार आहेत घटकानुसार, म्हणजे जे का तुमचं कॉन्स्टेबल आहे, कारागृह आहे, चालक आहे आणि बॅट्समन आहे, यांचे पेपर कधी होतील याचं पूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये होणार आहे. आणि त्याचबरोबर पाचवा घटक, इतर सर्व माहिती जी आहे CP Mumbai police भरतीच्या रिलेटेड, त्याचे संपूर्ण विश्लेषण आज आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत. तर पहिला विषय आहे की मुंबईचा कट ऑफ जो आहे ते कधी लागेल, म्हणजे कोणता, तर चालकचा विषय क्लोज झालेला आहे आणि स्किल टेस्ट चालू झालेला आहे, तो विषय सोडून द्या. त्याच पद्धतीनं तुमचा कॉन्स्टेबल, पोलीस कॉन्स्टेबल, त्यानंतर कारागृह आणि बॅट्समन हे तिन्ही कट ऑफ कधी लागतील हा एक विषय आहे. तर आता खूप महत्त्वाचा विषय आहे की या 30 तारखेपर्यंत किंवा त्याच्या दरम्यान, आज तारीख आहे 28, या 30 तारखेच्या दरम्यान तुम्हाला मी सांगितलं होतं ह्या मंथ एंडपर्यंत, ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत कट ऑफ जो आहे तो ऑफिशियल लागून जाईल. तर त्याच्यामध्ये आता कट ऑफ कुठले लागतील हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता विषय अशा पद्धतीने आहे, दोन जे कट ऑफ आहेत की CP मुंबईचा कॉन्स्टेबलचा जो कट ऑफ आहे तो कॉन्स्टेबलचा एक कट ऑफ लागेल आणि कारागृहाचा एक कट ऑफ लागेल, पण हे दोन्ही गोष्टी एकत्रित लागण्याची शक्यता जोरात आहे. परंतु जे काही कारागृहाचं ग्राउंड आहे ते शेवटी शेवटी झाले, म्हणजेच हे जवळजवळ 16 तारखेला संपलेलं आहे, लक्षात ठेवायचं, संपून फक्त एक 10 दिवस झालेले आहेत. त्यामुळे 93,000 प्लस मुलांचं मार्क भरण्याचं काम हे प्रगतीपथावर सुरू आहे. त्याच पद्धतीनं कॉन्स्टेबलचं सगळे घटक, सगळे मार्क भरण्याचं जे काही मुलामुलींचे मार्क होते भरून झालेलं आहे, कट ऑफसुद्धा रेडी आहे. त्याच पद्धतीनं फक्त कारागृहाचं अजूनसुद्धा पेंडिंग आहे. त्यामुळं ह्या 2 दिवसामध्ये म्हणजे 30 तारखेपर्यंत, ह्या महिन्याच्या एंडपर्यंत तुमचा जो कट ऑफ आहे त्या दोन गोष्टीचा पहिला लागतील, त्याच्यामध्ये कारागृह असेल, त्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल असेल. राहिला विषय बॅट्समनचा, बॅट्समनचा कट ऑफला विषय लवकरात लवकरात लागेल, ह्याच्यासोबतच लागेल. फक्त काय आहे, कट ऑफ लागला म्हणजे लगेचच लेखी होणार नाही. बॅट्समनला चालकसारखी कौशल्य चाचणी आहे याची नोंद घ्यायची आहे. जे काही संबंधित हे आहेत वाद्य, त्याची चाचणी होईल, त्याचं स्किल टेस्ट होईल, त्याचे मार्क हे ओव्हरऑल जसं ड्रायव्हरला आहे तसंसुद्धा पकडत नाहीत. फक्त स्किल टेस्ट ही एक क्वालिफाईंग टेस्ट असते, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही वाद्य आहेत ते वाजवून दाखवायचे असतात. ही फक्त क्वालिफाईड टेस्ट आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्याचे मार्क ओव्हरऑल पकडत नाहीत याची नोंद घ्यायची आहे. त्या पद्धतीनं आता कौशल्य चाचणीसाठी कट ऑफ पहिला लागेल बॅट्समनचा, तर नंतर त्याचं काय होईल, पुढं कौशल चाचणी होईल. जशी ड्रायव्हरची सुरू झाली तशी बॅट्समनची पण सुरू होईल. आता सध्या कॉन्स्टेबलला कारागृहाला कोणत्याही पद्धतीनं कौशल्य चाचणी नसते. आता डायरेक्टली काय होणार आहे, एकाच 10 प्रमाणात रेशो लागेल आणि फायनल मुलं जे आहेत ती निवडतील. ज्याच्यामध्ये तुम्हाला मागच्या वेळी सांगितलेला आकडा कॉन्स्टेबलला किती होते, त्याच पद्धतीनं कारागृहालासुद्धा किती जागेमागं किती मुलांची निवड झाली याचं संपूर्ण विश्लेषण आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी अगोदर दिलेलं आहे. समजलं? आता पहिला घटक पूर्ण झाला की मुंबईचा कट ऑफ कधी लागेल, तर ह्या महिन्याच्या अगोदर तो कट ऑफ लागण्याची शक्यता जोरात आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता तदनंतर दुसरा विषय खूप महत्त्वाचा, की चालकचा टेस्ट जी आहे 27 तारखेपासून म्हणजे कालपासून सकाळी सुरू झालेली आहे आणि 1 ऑक्टोबरपर्यंत जवळजवळ 3500 मुलांचं ही कौशल्य चाचणी पूर्ण होणार आहे. तदनंतर उर्वरित जे काही 15,500 मुलं आहेत, म्हणजे 19,000 प्लस मुलं 1:15 या रेशोप्रमाणे क्वालिफाईड झालेले आहेत. 19,000 प्लस मुलं त्यांची कौशल्य चाचणी सुरू झालेली आहे 27 तारखेपासून. ठीक आहे, 1 तारखेपर्यंत 3500 आणि जवळजवळ 12-13 तारखेपर्यंत याचं जे कौशल्य चाचणी आहे ती पूर्ण होण्याची शक्यता जोरात आहे. अजूनसुद्धा जे काही उर्वरित घटक आहेत त्याच्यामध्ये खेळाडू असेल, म्हणजे समांतर आरक्षणाचे 2-3 घटक पेंडिंग आहेत आणि त्यानंतर मुली सगळ्या पेंडिंग आहेत, त्यासुद्धा हळूहळू स्टेप बाय स्टेप होऊन जातील. सो याच्यानंतर चालकचा जो टेस्ट आहे, दुसराच प्रश्न होता, चालकची टेस्ट कशा पद्धतीने सुरू आहे, तर चालकची टेस्ट ही प्रॉपर सुरू आहे. फक्त मुलं कुठेतरी चुकत आहेत, रिव्हर्सला म्हणा, हेवी मोटर व्हेकलला मुलं जास्तीत जास्त करून फसत आहेत. पाठीमागं टर्न घेऊन एट शेपमध्ये ज्यावेळी येतो त्यावेळी लक्षात ठेवायचं. त्यामुळं तिथं जी लाईन आहे ती लाईन क्रॉस करून तुम्ही पलीकडे गेला, तुमचं कुठलेही चाक असू दे त्याच्यामध्ये, पुढच्या बाजूचे असतील मागच्या बाजूचे असतील, तर तुम्ही तिथं त्या टेस्टसाठी त्या घटकामध्ये डिस्क्वालिफाय होता, लक्षात ठेवायचं. म्हणजेच बाकी जे काही लाईट वेळ हे आहे, लाईट म्हणजे तुमचं हलकं जे वाहन आहे त्या हलकं वाहनमध्ये तुम्हाला चांगले मार्क पडत आहेत, म्हणजे मुलांना चांगले मार्क पडत आहेत कौशल्य चाचणीसाठी. पण जरासं हेवी जे हे आहे, मोठं जे वाहन आहे अवजड, ते त्यांना काही मुलांना म्हणजे जास्तीत जास्त मुलांना जमतं, पण काही बोटावर मुलं इतकी मुलं आहेत ज्यांना ते प्रॉब्लेम येत आहेत, त्याची नोंद घ्यायची आहे. फक्त आणि फक्त भीतीपोटी या गोष्टी होत आहेत. मी अजून पण सांगतोय, कौशल्य चाचणी ही क्वालिफाईंग आहे, ह्याचे मार्क पकडत नाहीत, त्यामुळे निवांत राहा. ही स्किल टेस्ट आहे. तुम्हाला उद्या चालकमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सगळ्या गोष्टी ह्या यायला पाहिजेत. कुठलं पण वाहन असू दे तुम्हाला चालवून दाखवता आलं पाहिजे. त्याच्यामध्ये कार असेल, जीप असेल, मोठे हेवी हे असतील, व्हेकल असतील, ते पण तुम्हाला चालवून दाखवता आलं पाहिजे, तर तुम्ही क्वालिफाय होणार, लक्षात ठेवायचं. आणि मुंबईच्या ठिकाणी ट्रॅफिकमधनं गाड्या काढणं ह्या सगळ्या गोष्टीच्या तुम्हाला माहीतच आहे की कशा पद्धतीने ट्रॅफिक असतं आणि त्यातून कशा पद्धतीने निघायचं असतं. सो त्यासाठी उत्तम ड्रायव्हर असणं खूप गरजेचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता तिसरा प्रश्न आहे की चालकचं पुढचं शेड्यूल कधी येईल, पुढचं वेळापत्रक कधी येईल? तर 28 तारीख आहे आज, 29पर्यंत हे दुसरं शेड्यूल जे आहे ते 29 तारखेच्या संध्याकाळच्या अगोदरपर्यंत दुसरं शेड्यूल जे आहे, दुसरं सत्र कौशल्य चाचणीचं ते येऊन जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं फक्त पुढचे काही दिवसच बाकी आहेत. 2 टाईम तुम्हाला प्रॅक्टिस करायला पाहिजे स्किल टेस्टची, तर तुम्ही क्वालिफाईंग होऊ शकता. एक गोष्ट सांगतोय, आज दिवसभरात मुलं म्हणजे कालच्या दिवसभरात मुलं घाबरलेले होती, त्यांना थोडे मार्क कमी पडलेले, याची नोंद घ्यायची आहे. घाबरून जाऊ नका, तिथं तुम्ही प्रॉपर स्वतःवरती विश्वास ठेवून प्रॉपर टेस्ट द्या, तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा असतील. 3 प्रश्न झाले. चौथा प्रश्न खूप महत्त्वाचा की बॅट्समनची स्किल टेस्ट कधी होईल, हा विषय खूप महत्त्वाचा. एक गोष्ट खूप महत्त्वाचं आहे, बॅट्समनला जागा कमी होत्या, बॅट्समनला अर्जसुद्धा त्यातल्या त्यात कमी आले होते मुलींसाठी वगैरे, मुलांसाठी थोडे आले होते. पण हा विषय खूप महत्त्वाचा आहे की बॅट्समनला जे काही पात्र झालेले आहेत मुलं, त्याची कौशल्य चाचणी ही सुद्धा ही 5 तारखेच्या दरम्यान किंवा 5 तारखेच्या अगोदर हे वेळापत्रक येऊन जाईल आणि त्याचीसुद्धा स्किल टेस्ट ही लय लय ते 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. या गोष्टीसाठी जास्त वेळ लागणार नाही आहे, फक्त वेळ लागेल तो स्किल टेस्टसाठी, ते म्हणजे चालकच्या. त्यामुळे बॅट्समनचा विषय तुम्हाला आता मी सांगितलेला आहे. तदनंतर खूप महत्त्वाचा विषय मुलांचा की पेपर कधी होतील, पेपर कधी होतील हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर लेखी परीक्षेसाठी खूप महत्त्वाची सूचना देतोय. जसे की तुम्हाला सांगितलं की 2 घटकांच्या 2 पदांच्या कौशल्य चाचणी पेंडिंग आहेत, त्याचं जे पेपर आहे ते शेवटी होणार, लक्षात ठेवायचं. मग ते तिसऱ्या आठवड्यात सुद्धा होऊ शकतात किंवा चौथ्या आठवड्यात. तुम्हाला मी जसं काल सकाळी सांगितलं होतं की आचारसंहितेमध्ये पेपर होऊ शकतात का, आचारसंहितेमध्ये पेपर होऊ शकतात, कोणीही टेन्शन घेऊ नका. आणि सरळ सरळ अगोदर त्यांनी परिपत्रक काढून डिपार्टमेंटनं परिपत्रक काढून जे काही संबंधित विद्यार्थी असतील त्यांची परमिशन किंवा विद्यार्थ्यांची परमिशन नाही आहे सोडा, डिपार्टमेंटकडून परमिशन घेऊन रीतसर त्यांनी अगोदर घोषित केलेलं आहे की आम्ही पेपर घेणार आहोत. त्यामुळं आचारसंहितेच्या अगोदरची भरती असेल तर रीतसर ज्यांचे ज्यांचे वेळापत्रक आउट झालेत त्यांना 100% लेखी परीक्षा घेता येते, कोणीही टेन्शन घेऊ नका. ओके, अभ्यासावरती फोकस करायचा आहे. आता विषय खूप महत्त्वाचा की पेपर कधी होतील, ज्या स्किल टेस्ट आहेत त्याचे पेपर हे नंतर होतील दुसऱ्या सत्रामध्ये, आणि पहिल्या सत्रामध्ये एक म्हणजे कारागृह आणि दुसरा म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल याचे पेपर होण्याची शक्यता जोरात आहे.
जसं की 20 दिवस अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं की 5 किंवा 6 तारीख किंवा 12 किंवा 13 तारीख या दोन्हीपैकी एक दिवस पेपर होणार, त्याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. आता जास्तीत जास्त करून पोलीस कॉन्स्टेबल आणि कारागृह जे काय आहे ते जास्तीत जास्त करून सांगतोय 13 तारखेपर्यंत होऊ शकतात. 13 तारीख लक्षात ठेवायचं, 13 ऑक्टोबरला कॉन्स्टेबल आणि कारागृहाचा पेपर होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. अजूनसुद्धा 100% इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत या 2 दिवसामध्ये मी इन्फॉर्मेशन देणार आहे, त्यामुळे काळजी कोणी करायचं नाही आहे. ओके, 4 घटकांपैकी तुम्हाला 2 घटक पहिले सांगितले की कॉन्स्टेबल आणि कारागृह याचे पेपर एका दिवशी होणार. दुसरे जे 2 घटक आहेत त्यांचे पेपर, याच्यामध्ये स्किल टेस्ट आहे, चालक आणि बॅट्समन हे दोन्ही घटक नंतरच्या सत्रामध्ये होणार, याची नोंद घ्यायची आहे. याच्यापेक्षा पुढची इन्फॉर्मेशन जी असेल ते तुम्हाला या 2 दिवसामध्ये सांगणार आहे की प्रॉपर कसं कसं होणार आहे सगळं, टेन्शन काही घ्यायची गरज नाही आहे. आज आम्ही निघतोय मुंबईला, त्यामुळं तिथं पोहोचल्यानंतर आपल्या सगळ्या गोष्टी होतील, भेटेगाठी होतील आणि तुमच्यापर्यंत योग्य ती इन्फॉर्मेशन आपण पोच करणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की पेपर कधी होणार आहेत, पेपर कधी होणार. मी 20 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं आणि त्या पद्धतीनं पुढं झाल्यामुळं ते विद्यार्थ्यांना 20 दिवस भेटलेत. 20 दिवस म्हणजे not a joke लक्षात ठेवायचं, कारण 20 दिवसामध्ये 2 विषय 3 विषय जे मॅथ्स रिजनिंग असेल आणि मराठी ग्रामर असेल ते पूर्ण होऊ शकतात. 80% म्हणतोय, 80-90%. आणि जास्त जास्त हुशार असेल मुलगा तर तो 100% हे तिन्हीसुद्धा विषय पूर्ण करू शकतात. जवळजवळ 70 ते 75% पोर्शन हा ह्याच्यावरतीच असतो, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुलामुलींना खूप मोठ्या प्रमाणात 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये मदत झालेली आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणून सांगतोय व्हिडिओ पूर्ण बघायचा, लाईक पण करायचा, सबस्क्राईब पण करायचं, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला डे बाय डे भेटत जाईल. पुढचा विषय आहे इतर सर्व माहिती. तुम्हाला ह्या 5 गोष्टी तुम्हाला कळाल्या असतील की CP Mumbai police भरतीबद्दल, की मुंबई कट ऑफ कधी लागेल, चालक टेस्ट कशा पद्धतीने सुरू आहे, चालकचं पुढचं सत्र जे आहे दुसरं ते कधी होईल हे पण तुम्हाला मी सांगितलं. त्यानंतर बॅट्समनचं स्किल टेस्ट कधी होईल हे पण सांगितलं. त्यानंतर घटकनुसार पेपर कधी होतील हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि इतर सर्व माहिती म्हणजे जे काही उर्वरित भाग आहे, जसं मी कायम सांगतोय की ह्या एक महिन्यामध्ये सगळी प्रोसेस पूर्ण होणार आहे. या एक महिन्यामध्ये तुमचे पेपर होऊन बाकी सगळे प्रोसेस पूर्ण होईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं कळकळीची विनंती करतोय चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक व्हिडिओला तुम्हाला विनंती करतोय, मला विनंती करायची गरज नाही आहे, पोस्ट तुम्हाला भेटणार आहे असं काही यूट्यूबवाले त्यांचा व्ह्यू दृष्टिकोनातून बघत असतात, पण मला कायम एक कळकळ असते, कारण की त्या विद्यार्थ्यांमधूनच मोठा झालो आहे, गेले 15 वर्ष झाले विद्यार्थ्यांमध्येच आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थी हा आपला विद्यार्थी आहे असं समजूनच प्रत्येक विद्यार्थ्याला आपण मार्गदर्शन करत असतो. सो एक विनंती करतोय की तुमच्या वर्दीसाठी हे पुढचा एक महिना जो घासणारा विद्यार्थी 8-10 तास 12 तास करेल, जेवढं जेवढं मॅक्झिमम प्रमाणात maths reasoning, tricky maths reasoning करेल त्याला मात्र पेपर सोपाच जाणार आहे याची नोंद घ्यायची आहे. मराठी ग्रामरसाठी मी अजून पण सांगतोय की जास्तीत जास्त करून 25 पैकी 22 22 मार्क 23 मार्क तुम्हाला पडायलाच पाहिजे, तर तुम्ही क्वालिफाय होऊ शकतात. आणि GK GS हा विषय टोटली वेगळा आहे, ह्याला जेवढं करेल तेवढं कमी आहे, त्यामुळे वेळ घालवू नका. जेवढं करता येईल तेवढं स्वतःवरती विश्वास ठेवून येणाऱ्या या 2022-23च्या पोलीस भरतीच्या एंडिंगला एक नाव तुमचं यादीमध्ये लागायला पाहिजे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं याचा सगळा विषय तुमच्यापर्यंत मी पोच केलेला आहे, त्याच पद्धतीनं ह्या सगळ्या पुढच्या प्रोसेस होत राहतील. फक्त पुढं मागं 1-2 दिवस होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तेवढ्या गोष्टी समजून घ्या आणि अलर्ट राहा. जेवढं सांगतोय तेवढं पॉझिटिव्ह घ्या आणि पॉझिटिव्ह घेऊन कार्य करा, नुसतंच घेऊ नका. काही मुलं मी बघतोय रात्री 2-2 वाजूपर्यंत 200-200 300-300 400-400 मुलं ऑनलाईन असतात, त्या टेलिग्रामवरती वगैरे पडीक असतात, काय करतात कुणास ठाऊक. पण वारंवार सांगतोय, जर तुम्ही टेलिग्रामवर असतील, तुम्ही काही टेस्ट सोडवत असाल, काही इन्फॉर्मेशन वाचत असाल तर बेस्टच आहे, पण वारंवार वेळ घालवत बसू नका. तुम्ही जास्तीत जास्त स्टडीसाठी सुद्धा 1.5 ते 2 तास फक्त डेली मोबाईल वापरा. तदनंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त करून पाठीमागचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन सेट असेल, काय तुमची इम्पॉर्टंट काय डाटा असेल त्याच्यावरती तुम्ही भर द्यायचा, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे जे 5-6 विषय तुमच्यापर्यंत मी सांगितलेले आहेत हे ॲज it is पुढच्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये होऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं विषय आवडला असेल, माहिती आवडली असेल तर एक विनंती करतोय, चॅनलला ह्या लाईक करायचा, ह्या व्हिडिओला शेअर पण करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की सबस्क्राईब करणं हे मोफत आहे. सबस्क्राईब करणं हे मोफत असतं. एक सबस्क्राईब केल्यामुळं काय होणार आहे, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन तुमच्या नोटिफिकेशनद्वारे तुमच्या होम स्क्रीनला येऊन जाईल आणि त्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. विशेष काय नाही आहे. त्यामुळे विनंती करतोय चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्हीसुद्धा ग्रुप जॉईन करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.